आज आपण बघणार आहोत असा पदार्थ जो सुंदर त्वचा, निरोगी केस आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो. अगदी मुळापासून ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. हे आहे माझ्या वडिलांच्या शेतातलं आवळ्याचं झाड, जे की दहा वर्षापूर्वी त्यांनी लावलं होतं आणि आता त्याला एवढे सुंदर सुंदर आणि खूप मोठे आवळे लागायला सुरुवात झाली. त्यामुळे या आवळ्याची रेसिपी बनवायचा मोह काही मला आवरला नाही. इथं आम्ही शेतात जाऊन आवळे तोडण्याचं काम करत होतो. आमच्या बाळालाही आमच्यासोबत झाडावर चढून आवळे तोडायचे होते, तोही प्रयत्न करत होता. तुम्ही बघू शकता अगदी टपोरे असे सुंदर हाताने तोडलेले आवळे मी घेऊन आलेले आहे. बघू शकता किती मोठे मोठे आवळे आहेत. तर सव्वा किलो आवळे मी बाजूला काढून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा स्टीलची या प्रकारची चाळणी घ्यायची, स्वच्छ धुवून कोरडे करून यावर मी आवळे ठेवलेले आहेत. कुठल्याही पातेल्यात किंवा स्टीमरमध्ये खाली पाणी घालायचं, त्यावर अशी स्टीलची चाळणी ठेवून हे आवळे आपल्याला झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. हे मोठे आवळे आहेत त्यामुळे याला वाफवण्यासाठी मला बरोबर पंधरा मिनिटं लागले. आवळ्याची साईज जर थोडी लहान असेल तर तुमचे आवळे बारा मिनिटात उकडून तयार होतात. या प्रकारे त्याच्या फोडी सेपरेट व्हायला लागल्या किंवा मध्ये चाकू व्यवस्थित जायला लागला तर आवळे शिजले असं परफेक्ट समजून घ्यायचं. बारा ते पंधरा मिनिटात आवळे व्यवस्थित शिजून होतात. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली होती. त्यानंतर हे उकडलेले आवळे एका कोरड्या कपड्यावर काढून घ्यायचे आणि फॅनच्या खाली तुम्ही याला एक तासभर सुकवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याच्या फोडी करून सुद्धा त्या सुकवून घेऊ शकता. मी हे सव्वा किलो आवळे दोन बॅचमध्ये उकडून घेतले होते. त्यानंतर आवळ्याच्या जशा शिरा असतात त्यानुसार याच्या अगदी अलगद अशा फोडी तयार होतात. या मी इथं फोडी करून घेतलेल्या आहेत. वेगळ्या प्रकारे आवळा आपल्याला कापायची गरज नाही. आवळा उकडलेला आपण दाबला तरी व्यवस्थित त्याच्या या प्रकारे फोडी बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता मी इथं सगळ्या फोडी करून तयार करून घेतलेल्या आहेत. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो की आवळ्याचं लोणचं, मुरंबा जे काही आपण बनवतो ते टिकत नाही. ते न टिकण्याचं एकच कारण आहे की त्यामध्ये पाण्याचं मॉइश्चर असतं. हे उकडलेले आवळे मी एक तास सुकवून घेऊन नंतर त्याच्या फोडीसुद्धा अर्धा तास सुकवून घेतल्या. त्यानंतर एका कढईमध्ये या फोडी घातलेल्या आहेत. सव्वा किलो आवळ्यासाठी जेवढे तुमचे आवळे आहेत तेवढीच साखर किंवा गूळ वापरायचा आहे. तर मी इथं एक किलो साखर आणि पाव किलोवर गूळ घातलेला आहे. थोडासा गूळ घातल्यामुळे चवही छान लागते आणि कलरही अगदी परफेक्ट येतो. तुम्हाला हवं तर तुम्ही सगळा गूळ घालू शकता, पण त्यामुळे थोडासा काळपट कलर हा नक्कीच येतो. पूर्ण साखरसुद्धा वापरू शकता, त्यामुळे अगदी सोनेरी रंगसुद्धा येतो. पण मला ही थोडीशी गुळाची आणि साखरेची चव आवडते, त्यामुळे मी एक किलो साखर आणि पाव किलो गूळ घातलेला आहे.
कढई गॅसवर ठेवायची आणि इथे आपल्याला अत्यंत आता पेशन्स ठेवायचे आहेत ही रेसिपी बनवताना, कारण याला उकडण्यासाठी अगदी परफेक्ट मोरावळा जर तुम्हाला बनवायचा असेल तर इथं चाळीस मिनटं ते पन्नास मिनिटापर्यंत तुम्हाला वेळ लागू शकतो. कमी गॅसवर याला सोडून द्यायचं, हळूहळू हळूहळू हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता सुरुवातीला घट्ट साखर होती, तिचा थोडासा पाक झाला आणि आता इथं आपले आवळ्याच्या फोडी शिजायला सुरुवात झालेली आहे. या प्रकारे वर फेस जरी आला तर तो चमच्याच्या साहाय्याने थोडा काढायचा. हा फेस जो असतो तो साखरेमुळे आलेला असतो. या प्रकारे तुम्ही बघू शकता याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे, आपल्या आवळ्यांचा ते शिजायला सुरुवात झालेली आहे. सव्वा किलो आवळे शिजवण्यासाठी मला बरोबर पन्नास मिनिटं लागलेले आहेत. एक किलो जर तुमचा मोरावळा किंवा आवळे असतील तर चाळीस मिनिटापर्यंत वेळ तुम्हाला लागू शकतो. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या फोडींचा कलर बदलत चाललेला आहे. तसंच कंटिन्यू याला उकळत ठेवायचं आहे, शिजवत ठेवायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचा हाही प्रॉब्लेम असतो की आम्ही शिजवल्यानंतर एक तर त्याची चाचणी कच्ची बनते किंवा तो जास्त घट्ट होतो. मग शिजवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की एक तारी चाचणी त्याची पडायला लागली अगदी हलकी हलकी की गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता मी गॅस बंद करून याला पूर्ण थंड करून घेतलेला आहे. अगदी हा गोल्डन कलर याला यायला लागतो. त्यानंतर याला टेस्ट करण्याची आणखी एक दुसरी टेक्निक म्हणजे आवळ्याची एक फोड घ्यायची आणि त्यामध्ये चमचा घालून बघायचा. अगदी अलगद जर चमच्यामध्ये गेला तर आपलं आवळे परफेक्ट शिजून तयार आहेत, आपला मोरावळा तयार आहे असं समजायचं. खूप जास्त याला गदगदही शिजवायचं नाही आणि खूप कच्चंही ठेवायचं नाही. तुम्ही थंड झाल्यानंतर एक फोड खाऊन सुद्धा बघू शकता. अगदी अलगद ती आपल्याला नॉर्मल जशी आपण भाजी शिजवतो बटाट्याची तशी चावता आली की परफेक्ट झालं असं समजायचं. पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि कोरड्या गरम केलेल्या काचेच्या बरणीत, एअरटाईट बरणी त्याला भरून ठेवायचं. वर्षभर हा मोरावळा अगदी छान टिकतो. तुम्ही रंग पण बघू शकता किती सुरेख आलाय. सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल. फक्त छोट्या छोट्या टिप्स वापरायच्या. पाण्याचा कुठेही यामध्ये थेंबही गेला नाही पाहिजे याचा काळजी घ्यायची. रेसिपी ट्राय करून नक्की बघा. ट्राय केली तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मी भेटते अशा छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.